नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत anganwadi sevika व मदतनीस भरती 2024. तर मित्रांनो, ह्या जागा आहेत 14,690 आणि जाहिरात येणार आहे ती 31 ऑगस्टच्या आत. तर मित्रांनो, या संदर्भातली डिटेल माहिती आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं ह्या जागा कधी भरल्या जाणार आहे आणि त्या संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. आणि बघा मित्रांनो, 15 जुलै 2024 ला महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी घोषणा केलेली आहे की anganwadi मदतनीसांची 14,000 रिक्त पदे लवकरच भरणार. तर नेमकं त्यांनी महासंवादला जी मुलाखत दिलेली होती तर त्यामध्ये काय काय म्हटलेलं आहे तर ते बघूया आपण. बघा, यामध्ये राज्यातील anganwadi मदतनीसांची 14,690 रिक्त पदे लवकर भरण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. मंत्री कुमारी तटकरे म्हणाल्या की एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील कार्यरत anganwadi केंद्रामध्ये anganwadi मदतनीसांच्या 13,907 रिक्त पदे आहेत. शहरी प्रकल्पातील कार्यरत anganwadi केंद्रामध्ये 783 anganwadi मदतनीसांची रिक्त पदे आहेत. त्यानुसार 31 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत म्हणजे 31 ऑगस्ट 2024 पर्यंत राज्यातील 14,690 मदतनीसांची रिक्त पदे भरण्यात यावी, अशी सूचना सर्व जिल्हा व प्रकल्प स्तरावर देण्यात आल्या आहेत. या संदर्भातील सूचना महिला व बाल विकास मंत्र्यामार्फत संबंधित विभागांना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी म्हटलेलं आहे की याबाबतची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. इच्छुक महिलांनी अर्ज सादर करावेत असे आवाहन मंत्री कुमारी तटकरे यांनी केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की ही सगळ्यात मोठी भरती आहे आणि जवळपास anganwadi मदतनीसांची 14,000 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात जशी काही ॲड येईल गव्हर्नमेंटची तर ती ॲड व्हिडिओच्या स्वरूपात आपल्या चॅनलवर लगेच पब्लिश केली जाईल आणि नेमका फॉर्म कसा भरायचा हे सुद्धा सांगितलं जाईल. त्यामुळे आपण जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंतही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.